प्रथमता सर्व पत्रकार बंधूंचे हार्दिक स्वागत आज आपण विरोधी पक्षाचे म्हणजे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे नगरसेवक काल जी सर्वसाधारण सभा झाली त्या सभेच्या अनुषंगानं नगर परिषदेचे जे विषय आहेत त्या विषयाच्या अनुषंगानं आपण आज पत्रकार परिषद घेत आहोत मी आपणास सांगू इच्छितो की काल जी सर्वसाधारण सभा झाली ही सभा बावीस तारखेला होणार होती पण त्या दिवशी अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला होणार होती त्या दिवशी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार वारल्यामुळे ती सभा तहकूब करून ते काल घेण्यात आलेली आहे या सभेच्या अजेंडा देण्यासाठी नगरपालिकेचे कर्मचारी आमच्या प्रत्येक नगरसेवकापेशी आले होते परंतु आम्ही अजेंडा घेतला नाही अजेंडा न घ्यायचं कारण आम्ही सीओ साहेबांना या जो अजेंडा आहे या ज्या सर्वसाधारण सभेमध्ये जो अजेंडा ठेवलेला आहे विशेष सभेमध्ये या सभेसाठी आम्ही मुख्याधिकाऱ्यांना एक विशेष टिप्पणी असते आम्ही त्या टिप्पणीची मागणी केलेली आहे मी माझ्या पत्रकावर गटनेतेच्या ह्याच्यावर पाचि नगरसेवकानं सही करून त्यांना टिप्पणी मागणी केली आहे या लोकशाहीमध्ये सर्व नगरसेवकांना टिप्पणी देणं आवश्यक आहे परंतु मुख्याधिकाऱ्यांनी त्याला दाद दिली नाही काल सभा असताना काल सभेच्या अगोदर सुद्धा आम्ही एक दोन तास जाऊन त्यांच्या कॅबिन मध्ये बसले असताना सुद्धा त्यांनी आम्हाला टाळा टाळाटाळ केली आणि त्या सभेमध्ये जे तो म्हणजे त्या सभेमध्ये आम्हाला काय टिप्पणी दिली नाही काल सर्वसाधारण सभेमध्ये काय असे विषय होते की त्या जुन्या विषयामध्ये आम्हाला माहिती नव्हती त्या टिप्पणी आधारे आम्हाला सविस्तर माहिती अपेक्षित होती त्या माहितीच्या आधारे आम्ही तिथं बांधलो असतो काल सकाळीच आम्ही सगळ्यांनी तिघा चौघणी जाऊन काल नगरपालिकेची स्वच्छता आहे या स्वच्छते बाबतीत तुळजापूर शहरामध्ये बोजवारा उडलेला आहे या तुळजापूर शहरात स्वच्छता होत नाही म्हणून आम्ही काल त्या जी कंपनी च्या जे टेंडर दिलेला आहे समृद्धी म्हणून जी, जी कंपनी आहे त्या कंपनीचा जो इथं स्वच्छता निरीक्षक आहे भोसले म्हणून तो भोसलेला घेऊन आम्ही काल बोसलो होतो काल रजिस्टर चेक केलं तर त्या रजिस्टरवर फक्त पन्नास ते पंचावन्न लोकांच्या स्वाक्षऱ्या त्यामध्ये गटार काढण्यासाठी चार झाडण्यासाठी बारा आणि बाकीचे सर्व कचरा गोळा करण्यासाठी लोक होते तर पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी त्यांना विचारू इच्छितो की आपल्या तुळजापूरची लोकसंख्या ही शेचाळीस हजार आहे आणि येणारी अवरेज यात्रा फ्लोटिंग पॉप्युलेशन हे पन्नास हजार आहे म्हणजे सर्वसाधारण एक लाख लोकसंख्येच गाव हे पन्नास ते पंचावन्न लोक साफ स्वच्छता करू शकतात का हा माझा त्यांना प्रश्न आहे आज दोन ते तीन महिने झालं गावामध्ये प्रत्येक ग्रुपवर मला वाटतं आपण पत्रकार असतात त्या ग्रुपवर कुठल्या ना कुठल्या भागातला कचरा कुठल्या ना कुठल्या भागातली गटार वाहती हो आहेत संडा चेकअप आहेत ड्रेनेज चेकअप आहेत ह्या सगळ्या बाबी आपल्याला दिसत असताना सुद्धा आमचं असं मत आहे आम्ही तर विरोधी पक्ष आहे जनतेने आम्हाला आज विरोधी पक्ष म्हणून निवडून दिलेला आहे विरोधी पक्षाची आम्ही ठोस भूमिका बजावणार परंतु आम्हाला तुमच्या जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे पत्रकारिता आम्हाला तुमच्या साथीची गरज आहे ज्यावेळेस आपण दोघं मिळून काम करू त्यावेळेस हे सत्ताधारी योग्य दिशेनं आणि तुळजापूर शहराचा विकास करण्यासाठी काम करतील अशी माझी आशा आहे परंतु आता काल आम्ही सकाळी गेल्या असताना पंचावन्न लोकांच्या तिथं आम्हाला त्या याच्यावर हजेरी दिसली तर पंचावन्न लोकांवर गावाची स्वच्छता होणार का आज गेली मला वाटतं निकाल लागला एकवीस तारखेला आज बेचाळीस दिवस झालं बेचाळीस दिवसामध्ये आज यांचा प्रभाग क्रमांक दहा माझा प्रभाग क्रमांक नऊ आठशेबायाचा प्रभाग क्रमांक आठ आज या तीन प्रभागामध्ये एकही व्यक्ती गटार काढण्यासाठी अजून आलेला नाही मग आज या प्रभागामध्ये विरोधी पक्षाचे नगरसेवक निवडून आले म्हणून मुख्याधिकारी साहेब आणि जे पीठासीन अधिकारी आहेत हे काम करू देत नाहीत का आणि जर या समृद्धी जी स्वच्छता करणारी कंपनी आहे ही कंपनी जर आपलं गाव स्वच्छ करू शकत नाही मला वाटतं गेली सात ते आठ वर्ष झालं याच कंपनीला ठेका दिलेला आहे माग याच्यावर या ठेकेदाराला आरोप झालेले आहे की बाबा ही स्वच्छता करत नाही आणि ब्लॅकलिस्टेड कंपनी आहे ह्या कंपनीचे जावाईलाड मुख्याधिकारी कशामुळे पुरवत आहेत हे आम्हाला समजत नाही जर ही कंपनी स्वच्छता करू शकत नाही तर ही कंपनी ब्लॅकलिस्टेड करावी आणि रिटेंडर करावं ही आमच्या सर्वांची मागणी आहे दुसरा असा विषय आहे की आमच्या नगरसेवक रणजित इंगळे अक्षय भैया परमेश्वर आणि आनंदजी जगताप यांनी आपल्या प्रभा प्रभागामधील काही मागण्या अं या सर्वसाधारण सभेच्या पटलावर घ्यावा अशा त्यांनी मागण्या केल्या होत्या आमचे आनंदजी आहेत यांनी उद्यान ओपन पेश मुलांचे खेळाचे मैदान प्रभाग क्रमांक दहा मध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याची व्यवस्था चालनाचा ट्रॅक व वृक्षारोपण स्वच्छता सौंदर्यीकरण खुल्या भूखंडाचा तपशील ज्या आमदार नरेंद्र बरोबर साहेबांच्या घरासमोरील तो खुला भूखंड आहे तिथला विकास करणे लोहिया मंगल कार्यालय समोरील तो खुला भूखंड आहे तिथला विकास करणे शांतीसागर शाळेसमोर जो खुला भूखंड आहे तिथला विकास करणे ही जी मागणी आहे ही आपण त्यांना एक जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी मुख्याधिकारी आणि नगराध्यक्ष या दोघांना ही मागणी दिलेली आहे तरी सुद्धा त्यांनी या जो काल सर्वसाधारण सभेचे मला वाटतं एक वर्षाचे त्यांनी सत्याऐंशी विषय घेतलेले आहेत त्या विषयामध्ये आमच्या नगरसेवकाचा एकही विषय घेतलेला नाही आहे तरी याचा आम्ही निषेध करतोय लोकशाही वाचवण्यासाठी तिथल्या लोकांनीही सत्तेतल्या नगरराषेला आणि विरोधातल्या नगरसेवकांना सुद्धा मतदान केलेलं आहे तरी तिथे राहणारे लोक हे तुळजापूर शहरामध्येच राहतात तर सर्वांगीण विकास तुळजापूर शहराचा समतोल त्या नगराध्यक्षांनी तिथल्या मुखतेकरांनी सर्वांनी बघणं अपेक्षित आहे तसंच आमचे रणजितजी इंगळे यांनी यांच्या प्रभागामधील विषय दिले नागरी सुविधाबद्दल विषय दिले होते हा विषय त्यांनी दोन फेब्रुवारी म्हणजे त्या सभेच्या सकाळ दिवशी दिला होता संध्याकाळी दिला होता की बाबा पुढच्या पटलावर आता ह्या सर्व साधारण सभेत आमचे विषय घेत नाहीत किमान पुढच्या सर्वसाधारण सभेत आमचे तीस चाळीस टक्के विषय यावे हे आमच्या सर्वांची अपेक्षा आहे त्यांचे विषय आहेत सुवर्णेश्वर गणेश मंदिरापासून ते शहापूर यांच्या घरापर्यंत नाली व सिमेंट रस्ता करण्याबाबत पंढरपूर गल्लीमध्ये मगरबो येथील नालीची व्यवस्था सिमेंट रस्ता करणे नाईकवाडी बोळे येथे नालीची व्यवस्था सिमेंट रस्ता करणे लक्ष्मण बिशे कमनवेस मधील विठ्ठलिंग घरापर्यंत रस्ता व हो नाली करणे जव्हार चौक ते मध्ये रसाळांच्या घरापर्यंत रस्ता व हो नाली करणे बाबासाहेब मोगरकर ते मध्ये हांगरकर सुजय हंगरकरच घर यांच्यापर्यंत रस्ता व हो नाली करणे प्रभाग क्रमांक सात मधील तातडीमध्ये आज किती किती महत्वाची कि बाब आहे स्वतः नगरसेवक आहे मागील पाच वर्षात यांच्या पत्नी नगरसेवक होत्या आज त्यांना त्यांच्या या याच्यावर मागणी करावी लागती की तुळजापूर शहरामध्ये माझ्या प्रभागातील नाली काढण्यात यावी कचरा उचलण्यात यावा स्वच्छता करण्यात यावी याच्यापेक्षा मोठी बाब किती सांगा म्हणजे आज नगरसेवकाचं काम आज मुख्याधिकारी करू शकत नाहीत किंवा आज ती समृद्धी कंपनी करू शकत नाही तर सामान्य नागरिकाचे या तुळजापूर शहरामध्ये काय हाल होत असते हा आपण त्यांना मुख्याधिकारी आणि नगर अध्यक्षांना प्रश्न विचारावा माझी अपेक्षा आहे आर्य नूतन मंडळ येथील रघुनिकाम दुकान ते खाली कुमार वाघमारोळ आहे त्या घरापर्यंत नाली करणे या नाली करण्यासाठी तिथं नागरिक शेते आणि वाघमारे हे दोन वर्ष झालं वारंवार मुख्याध्या अर्ज देतात अर्जुन साळून केले या तिघांनी वारंवार अर्ज केलेले आहेत तरी आज आहेत तिथं नाली नाही त्या नाली मधून झरा वाचय पाणी वाचाय त्या पाणी त्यांच्या लोकांच्या घरामध्ये जात आहे आर्य चौक येथील रवी पाटकि यांचं बोळ आहे तिथं घुशीनं पूर्ण ते गटारी आणि तिथं निस्तानाभूत केले आहेत त्या पाटकाच्या बोळामध्ये गटार करणे यांनी मागणी केलेली आहे तसेच काल आमच्या अक्षयभया परमेश्वर आनंदजी मी आणि रणजितजी काल चौघांनी जाऊन हे बघितलेलं आहे त्या स्वच्छतेच्या ह्याच्याबद्दल तर ते एक निवेदन दिलेलं आहे आम्ही काल त्याबद्दल की बाबा ही जी संस्था आहे त्याचा जावलाल का चालू आहे वे, वेळोवेळी अर्ज वे, देतो आम्ही सर्वजण तर आपल्या माध्यमातून आपण मुख्याधिकारी आणि नगराध्यक्ष यांना प्रश्न विचारावे की तुळजापूर शहर कधी स्वच्छ होणार आहे आणि हे जे विषय आहे तुम्हाला पत्रक देतोय या आठ दिवसांमध्ये जर गाव स्वच्छ करण्यात आलेलं नाही करण्यात नाही आलं तर आम्ही सर्वजण विरोधी पक्षातले नगरसेवक आमचे महाविकास आम्ही नगर परिषदेमध्ये कचरा टाकून ज्या भागात कचरा साचलाय तो नगर परिषद मुख्याधिकारी नगराध्यक्षांच्या टेबलवर कचरा टाकून आम्ही तीव्र आंदोलन करणार हे आपल्या समोर लोकशाही वाचण्यासाठी आम्ही ग्वाही देत आहे